नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. मित्रांनो, पाय नेटवर्कवरती के वाय सीचा प्रॉब्लेम कशामुळे येत आहे किंवा कॉईन मायग्रेट कशामुळे होत नाहीत आणि वॉलेटला येत नाहीत, आजचा व्हिडिओ बघितल्यानंतर या सर्व प्रश्नांची उत्तरे मित्रांनो तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. चला तर मग वेळ न घालवता जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकनचं बटन दाबायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, भरपूर असे लोक आहेत की त्यांचं के वाय सी कंप्लीट झालेलं नाही, मेननेटच्या स्टेपसुद्धा कंप्लीट झालेलं नाही किंवा त्यांचं वॉलेटसुद्धा ॲक्टिवेट झालेलं नाही. अशा बऱ्याचशा लोकांबरोबर प्रॉब्लेम येत आहे मित्रांनो. अशी थोडीफारच लोक आहेत की त्यांचं मेननेटच्या सर्व स्टेप कंप्लीट आहेत, वॉलेट ॲक्टिवेट आहे आणि त्यांचं कॉईन मायग्रेट होऊन त्यांच्या वॉलेटला आलेलं आहेत. पण एवढ्या सर्व प्रोसेस कंप्लीट असून ज्यांच्या मेननेटच्या सर्व स्टेप कंप्लीट आहेत, वॉलेट कंप्लीट, वॉलेट ॲक्टिवेट आहे किंवा मायग्रेट होऊन कॉईन वॉलेटला आलेत, तरीसुद्धा त्यांचं टोटली कॉईन मित्रांनो त्यांच्या वॉलेटला आलेले नाही. थोडेफार कॉईन आलेले आहेत, बाकी सर्व कॉईन अनव्हेरीफाय बॅलन्समध्ये दाखवत आहे किंवा त्यांचं मायग्रेटमध्ये कॉईन दाखवत आहे. मित्रांनो, असा प्रॉब्लेम कशामुळे होत आहे आणि सर्वात महत्त्वाचं के वाय सीचा प्रॉब्लेम बऱ्याचशा लोकांना येत आहे, कारण भरपूर असे लोक बरेच वर्षापासून वाट बघत आहे मित्रांनो, के वाय सी पेंडिंग आहे किंवा के के वाय सी टेंटेटिव्हमध्ये आहे, के वाय सी अप्रुव्हल झाले नाही. असं मित्रांनो प्रॉब्लेम कशामुळे येत आहे मित्रांनो, हे सिम्पल लॉजिक आहे मित्रांनो. लॉजिक लावलं तर तुम्हाला सर्व गोष्टी समजतील मित्रांनो. याचं सिम्पलचं कारण आहे की पायची सप्लाय मित्रांनो, पायची टोटल सप्लाय किती आहे, शंभर बिलियन. आता मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, बायनान्ससारखा एक्सचेंज असेल किंवा असे भरपूर प्लॅटफॉर्म आहेत ज्यावरती के वाय सी अप्रुव्हल होण्यासाठी दोन ते तीन तासाचा टाईम लागतो किंवा जास्तीत जास्त चोवीस तासाचा टाईम धरा के वाय सी कंप्लीट करण्यासाठी. आणि के वाय सी जर समजा reject K Y C reject झाली तर पुन्हा तुम्ही एडिट करून पुन्हा के वाय सी सबमिट करू शकता, पुन्हा ते अप्रुव्हलला जातं, पुन्हा के वाय सी तुमची सक्सेस होऊ शकते. सिम्पलशा गोष्टी मित्रांनो आहेत. पण पाय नेटवर्कनं एवढा वेळ कशामुळे लावलेला आहे मित्रांनो, काही लोकांची के वाय सी टेंटेटिव्हमध्ये असेल तर मित्रांनो वर्षानुवर्ष, एक वर्ष दोन वर्ष झालं के वाय सी टेंटेटिव्हमध्ये त्यांची अप्रुव्हल झाली. याचं सिम्पलचं कारण आहे की त्यांची टोटल सप्लाय मित्रांनो, कारण टोटल सप्लाय शंभर बिलियन जर डायरेक्ट मार्केटमध्ये आली तर मित्रांनो पाय नेटवर्कची किंमत खूप कमी होऊ शकते. आता बघितलं ना मित्रांनो, पाय नेटवर्कची किंमत तीन डॉलरच्या आसपास गेली होती, पण पुन्हा पन्नास रुपयाच्या आसपास आता सध्या ट्रेड करताय. आणि समजा मित्रांनो, समजा पाय नेटवर्कनं जर मनावर जर घेतलं तर टोटली सर्व जी लोक आहेत सर्वांची के वाय सी एकाच महिन्यात कंप्लीट होऊ शकते मित्रांनो. असं सॉफ्टवेअर अवेलेबल आहेत की एकाच महिन्यात सर्वांची के वाय सी कंप्लीट होऊ शकते, सर्वांचं जे कॉईन आहे मायग्रेट होऊन त्यांच्या वॉलेटला सुद्धा येऊ शकते. या सर्व गोष्टी मित्रांनो जर इमिडिएटली घडल्या, लवकर जर घडल्या एका महिन्यामध्ये तर मित्रांनो पाय नेटवर्कची किंमत मित्रांनो खूप कमी होऊ शकते. एक ते दोन रुपयातच पाय नेटवर्कची किंमत येऊ शकते मित्रांनो. त्यामुळे Pi network step by step सर्व गोष्टी करत आहे. आपलं जे इकोसिस्टम आहे ते डेव्हलप करत आहे किंवा सर्व पार्टनरशिपच्या न्यूज येत आहे किंवा अजून कोणत्या दुसऱ्या एक्सचेंजवरती लिस्टिंग येणं बाकी आहे. ज्यावेळेस सर्व गोष्टी अपडेट अपडेट हळूहळू होतील त्यावेळेस पायचा एक मित्रांनो स्ट्रॉंग एक रेट बनणार आहे आणि त्यावेळेस रेट मित्रांनो स्टेबल राहणार आहे. कॅ कवा ज्यावेळेस सप्लाय मार्केटमध्ये बऱ्यापैकी येईल मित्रांनो, कारण आता डायरेक्ट जर सप्लाय मार्केटमध्ये आली काही महिन्याभरातच तर भरपूर असे लोक आहेत सेल करतील भरपूर, कारण फ्रीमध्येच कॉईन मिळाले मिळाले सर्वांना आणि सेल तर करतीलच ना लोक, आणि सेल केल्यामुळे किंमत मित्रांनो खूपच कमी येऊ शकते. त्यामुळे पायची टीम आहे हळूहळू सर्व गोष्टींचा वेळ लावत आहे. आता लिस्टिंग आली तर अजून रेट वाढू शकतो, आणि आणखीन दुसरी कुठली पार्टनरशिपची न्यूज आली तरीसुद्धा रेट वाढू शकतो, किंवा त्यांच्या इकोसिस्टीमवरती भरपूर असे ॲपसुद्धा डेव्हलप होत आहेत. हळूहळू मित्रांनो पायचं जे इकोसिस्टीम आहे ते डेव्हलप होत आहे, त्यामुळे पायची किंमतसुद्धा एका स्थिर लेवलवरती राहणार आहे मित्रांनो. आता बघितलं ना तुम्ही पन्नास रुपयाच्या आसपास स्थिर आहे, तीन डॉलरपासून पन्नास रुपयापर्यंत आले आणि सर्व गोष्टी फास्ट फास्ट झाल्या के वाय सीच्या मायग्रेटच्या तर खूप किंमत कमी येऊ शकते. त्यामुळे मित्रांनो pi network पायची जी टीम आहे त्यांची एक कन्सेप्ट एक आयडिया आहे मित्रांनो. असं सिम्पल तुम्ही लक्षात घेतलं तर एक आयडिया आहे त्यांची रेट स्थिर ठेवण्यासाठी मित्रांनो, त्यामुळे एवढा वेळ लागत आहे. तुम्ही काही काळजी करू नका, येणाऱ्या दिवसामध्ये तुमचं के वाय सी टेंटेटिव्हमध्ये असेल तर अप्रुव्हल होईल, पेंडिंग असेल तर अप्रुव्हल होईल, तुमचं वॉलेटसुद्धा ॲक्टिवेट होईल मित्रांनो. त्यामुळे एवढा पायचा वेळ लागत आहे. भरपूर लोक असे विचार करत आहे की आम्हालाच एवढा वेळ का लागत आहे के वाय सीसाठी, एक वर्ष झालं वाट बघतोय, दोन वर्ष झालं आमचं वॅलेट ॲक्टिवेट होत नाही. मित्रांनो हे कारण आहेत मित्रांनो, समजले का? अशा प्रकारचे कारण आहे. व्हिडिओ जर आवडला ना मित्रांनो तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.